नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या नवीन स्टोरीमध्ये स्वागत आहे. तु तिथे मी भाग 1. सकाळी डोळे उघडताच तिने भिंतीवर टांगलेल्या घड्याळाकडे पाहिलं आणि अचानक उभी राहिली आणि डोक्यावर थाप मारत स्वतःशी म्हणाली, अरे देवा खुशी, खूप वेळ झाला आणि तू आता उठलीस आणि हा अलार्म का वाजत नाहीये? असं वाटतंय की त्याला पुन्हा दुरुस्तीची गरज आहे. खुशी पटकन उठते, केसांमध्ये अंबाडा बनवते आणि वॉशरूमकडे धावते. लवकर फ्रेश होऊन ती स्वयंपाकघरात पोहोचते आणि तिची आई तिच्याकडे चहाचा कप पुढे करते. ते पाहून खुशी म्हणते, अरे देवा, आज तू स्वतः चहा बनवलास. जर मी उठले नव्हते तर तू मला उठवले असतेस. आई, कधीकधी जर एखादी व्यक्ती उशिरा उठली तर आकाश कोसळत नाही. आणि बेटा, कधीकधी जीवनात बदल आवश्यक असतो. खुशी, मला माझ्या आयुष्यात कोणताही बदल नको आहे. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. आता मला लवकर नाश्ता बनवू दे. नाही, काही गरज नाही. तुला ऑफिसला जायला उशीर होत आहे. आज तू काही काम करणार नाहीस. आम्ही दोघी इथे आहोत. आम्ही सगळं सांभाळू. कधी कधी आम्हालाही काहीतरी करण्याची संधी दे. खुशीची धाकली बहीण प्राची आग्रहाने म्हणाली. त्यांच्या हट्टीपणापुढे झुकणेच ठीक आहे. तुमच्या मर्जीनुसार. खुशी लवकर तयार होते आणि ऑफिसला निघून जाते. पण आज तिला प्रत्येक कामासाठी उशीर होणार होता. तिला ऑटो रिक्षाही मिळत नव्हती. ती निराशेने स्वतःशी म्हणाली, आज दिवसाची सुरुवात वाईट झाली आहे. एकही काम व्यवस्थित होत नाहीये. मग समोरून एक ऑटो रिक्षा येताना पाहून तिला हायसे वाटले. ती पटकन ऑटोत बसली आणि म्हणाली, भाऊ, मीरा रोड. तेवढ्यात पलीकडून ऑटोमध्ये बसलेला एक मुलगा म्हणाला, भाऊ, कार्टर रोड. हा रस्ता मीरा रोडच्या अगदी विरुद्ध होता, म्हणून खुशी पटकन म्हणाली, भाऊ, मी आधी ऑटोमध्ये बसले होते, तर आधी मीरा रोडला जाऊया, त्यानंतर सोडूया. त्या मुलाने त्याच्या छातीवर हात ठेवला आणि खूप वेदनादायक आवाजात म्हणाला, माफ करा मॅडम, मी खूप आजारी आहे. माझ्या छातीत खूप वेदना होत आहेत. मी खूप घाबरलो आहे. मला काहीही समजत नाहीये. कार्टर रोड हॉस्पिटलमध्ये पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कृपया मॅडम. त्याचे दुःख पाहून खुशी म्हणाली, भाऊ, आधी कार्टर रोडला घेऊन चला. ते कार्टर रोडवर पोहोचताच तो मुलगा म्हणाला, भाऊ, कृपया मला इथे सोडा. खुशी, पण जवळपास हॉस्पिटल नाहीये. तुम्ही फक्त ॲटोनेच हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता.
तो मुलगा ॲटो ड्रायव्हरला पैसे देतो आणि खुशीकडे येतो आणि वेदनेने म्हणतो, नाही मॅडम, माझ्यामुळे तुम्हाला आधीच खूप उशीर झाला आहे. इतके सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. पण हे सांगताना त्याच्या चेहऱ्याचा रंग बदलला आणि वेदनेऐवजी त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. मला माफ करा, मी तुमच्याशी खोटे बोललो, असे म्हणत त्याने खुशीकडे डोळा मिचकावला आणि हसत हसत तिच्या नजरेतून गायब झाला. त्याच्या या कृतीवर खुशीला राग आला आणि ती म्हणाली, अरे देवा, किती उद्धट मुलगा आहे तो. खुशी ऑफिसला पोचली तेव्हा तिचा मूड खूपच खराब होता. ऑफिसला उशिरा पोचणे हे फार क्वचितच घडायचं. तिला प्रत्येक काम वेळेवर करायला आवडते. आज पहिले तर तिला खूप उशीर झाला होता आणि दुसरे म्हणजे त्या मुलाबद्दल विचार करून तिला स्वतःवर राग येत होता. काय झालं? तू इतकी अस्वस्थ का आहेस? काही गंभीर आहे का? नेहा, जी तिची सहकारी आणि तिची सर्वात जवळची मैत्रीण आहे, खुशीकडे आली आणि विचारलं. खुशी, काही विचारू नको यार, आज दिवसाची सुरुवातच वाईट झाली. तिने नेहाला सुरुवातीपासून सगळं सांगितलं. ते ऐकून नेहा हसायला लागली आणि म्हणाली, what interesting person, याला तर भेटायला हवं होतं यार. खुशी, जर तो पुन्हा माझ्यासमोर आला तर मी त्याचे डोके फोडीन. नेहा, मग मी देवाला प्रार्थना करेन की तो तुझ्यासमोर येऊ नये, नाहीतर तू त्या बिचाऱ्याचे काय हाल करशील. खुशी, बिचारा माय फूट. नेहा, ठीक आहे, या गोष्टी बाजूला ठेव. तू संध्याकाळी पार्टीला येणार आहेस ना? खुशी, नेहा, तुला माहिती आहे मला पार्ट्या वगैरे करायला अजिबात आवडत नाही. नेहा, मला माहिती आहे यार, पण ही पार्टी माझ्या लग्नाच्या सेलिब्रेशनसाठी आहे. तू मला निरोप द्यायलाही येणार नाहीस. उद्या सकाळी आम्ही जयपूरला निघू, कारण लग्न तिथे होणार आहे आणि मला माहिती आहे की तू जयपूरपर्यंत येणार नाहीस. किमान तू या शहरात होणाऱ्या पार्टीला तरी येऊ शकतेस. नेहा विनंती करताना हे म्हणाली आणि खुशीने तिच्या आनंदासाठी होकार दिला. खुशी नेहाला हो म्हणाली होती, पण या पार्टीला जाणे तिच्यासाठी सोपं नव्हतं. खुशी नेहमी स्वतःपुरती मर्यादित राहिली. खुशी अनेक लोकांशी सहज मिळू शकत नव्हती. तिची आई आणि बहीण प्राची वगळता नेहा ही ऑफिसमध्ये एकमेव व्यक्ती होती जिला खुशी तिची सर्वात चांगली मैत्रीण मानत होती आणि जिच्याशी ती भावना शेअर करत होती. ती तिच्या भावना शेअर करू शकत होती. इतर सहकाऱ्यांशी तिचे संभाषण फक्त कामापुरते मर्यादित होते. आता जेव्हा नेहाचे लग्न होणार होते तेव्हा खुशी तिचे ऑफिस सोडण्याने खूप नाराज होती. तिच्या जाण्यानंतर ती पूर्णपणे एकटी राहणार होती. परंतु तिच्या कुटुंबाची जबाबदारी तिच्या डोक्यावर असल्याने तिला ही नोकरी सोडणे परवडणार नव्हतं.
खुशी नेहाच्या पार्टीत येते. नेहमी साधी राहणारी खुशी जेव्हा पार्टीत साडी घालून आली तेव्हा नेहाने तिचे खूप कौतुक केले. तिच्यासोबत थोडा वेळ घालवल्यानंतर नेहा इतर नातेवाईक आणि मित्रांमध्ये व्यस्त झाली. तिला सर्वांची काळजी घ्यावी लागली. इतक्या गर्दीत खुशी एकटी पडली आणि एका कोपऱ्यात उभी राहिली. जेव्हा तिला लोकांचे तिच्यावरचे लक्ष सहन झाले नाही तेव्हा तिने नेहाला समजावल्यानंतर तिथून निघून जाणे चांगले मानले. जाताना तिने नेहाला लग्नाची भेट दिली, जी भेटवस्तूपेक्षा नेहाबद्दलच्या तिच्या भावनांपेक्षा जास्त होती. नेहानेही तिची भेट सुरक्षितपणे तिच्याकडे ठेवली. नेहाला निरोप दिल्यानंतर खुशी जड अंतःकरणाने तिथून निघून गेली आणि बाहेर आली आणि ॲटोची वाट पाहू लागली. जेव्हा तिला काही वेळ ॲटो मिळाला नाही तेव्हा सकाळची घटना तिच्या मनात पुन्हा ताजी झाली आणि ती रागाने भरली आणि ती स्वतःला म्हणू लागली, नाही खुशी, तू इथे यायला नको होतं. काही क्षणांनी वेगाने येणारी एक बाईक तिच्या समोर येऊन थांबली. ती अचानक थांबल्याने खुशीचे हृदय जणू उडी मारण्याच्या तयारीत आहे असे वाटले. तिने मोठ्या कष्टाने स्वतःला नियंत्रित केले होते. तेव्हा तिला बाईकरचा आवाज ऐकू आला, हॅलो ब्युटिफुल. हे ऐकून खुशीच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि राग दिसून आला. त्याने हेल्मेट घातलं होतं म्हणून तिला त्याचा चेहरा दिसत नव्हता. खुशीने त्याच्याशी वाद घातला नाही आणि थोडी पुढे जाऊन दूर पाहत तिथेच उभी राहिली. मग बाईकरने पुन्हा त्याची बाईक सुरू केली. त्याने पुढे जाऊन तिच्याजवळ बाईक थांबवली आणि हेल्मेट काढत म्हणाला, हॅलो, तू मला ओळखलं का? त्याला पाहताच खुशीचा राग सातव्या आसमानावर पोहोचला, कारण तो तोच ॲटोवाला मुलगा होता. मुलाने तिच्या चेहऱ्यासमोर हात फिरवत म्हटले, हाय, कुठे हरवली आहेस? तुला हवं असेल तर मी तुला लिफ्ट देऊ शकतो. खुशी रागाने, लिफ्ट आणि तुझ्यापासून? कधीही नाही. तो मुलगा पूर्ण वृत्तीने म्हणाला, मला वाटलं होतं की तू सकाळी मला मदत केलीस म्हणून मीही तुला मदत करायला हवी. खुशी, मला तुझ्यासारख्या मुलाच्या मदतीची गरज नाहीये. मुलगा, what you mean by माझ्यासारख्या मुलांच्या मदतीची? जर तुला लिफ्ट नको असेल तर ती घेऊ नको, मला काय फरक पडतो? असं म्हणत त्याने डोके हलवले आणि पुन्हा हेल्मेट घातले. जाण्यापूर्वी त्या मुलाने विचारले, बाय the way, तुझे नाव काय आहे? खुशी, तुझ्याशी मतलब? मुलगा, ठीक आहे, सांगू नको. आता आपण एका शहरात आहोत तर शहरात भेटूच आणि जर आपण भेटलो तर आपल्याला एकमेकांची नावेही कळतील. इतक्यात खुशीला समोरून एक ॲटो येताना दिसला. तिने हाताच्या इशाऱ्याने तो ॲटो थांबवला आणि त्यात बसताना म्हणाली, मी देवाला प्रार्थना करेन की मी तुला पुन्हा कधीही भेटू नये. असे म्हणत खुशी ॲटोमधून पुढे निघाली. तिचे बोलणे ऐकून तो मुलगा हसला आणि म्हणाला, पण मला नक्कीच तुला पुन्हा भेटायचं आहे. ते पुन्हा भेटतील का?
आज रविवार होता. ऑफिसला सुट्टी होती. आज खुशी आरामात घरकामात मग्न होती. उद्यापासून तीच दिनचर्या सुरू करायची होती. तेच ऑफिस, तेच काम, तेच लोक. या सगळ्यात फक्त एकच गोष्ट बदलणार होती, ती म्हणजे आता तिची सर्वात जवळची मैत्रीण तिच्यासोबत नव्हती. पण आयुष्य पुढे चालत राहण्याचे नाव आहे. कधी कोणाला कोण कुठे भेटेल किंवा कोणापासून वेगळे होईल हे सांगता येत नाही. पण या सगळ्यात आयुष्य स्वतःच्या गतीने पुढे जात राहते. ते कोणासाठीही थांबत नाही. हे सगळं विचार करत असताना खुशीला तिच्या हातातला चहा कधी थंड झाला हे कळलंही नाही. आणि जेव्हा तिला हे कळलं तेव्हा ती पुन्हा हातात कप घेऊन स्वयंपाकघराकडे निघाली. दुसऱ्या दिवशी सकाळी खुशी वेळेवर उठली, तिचे काम वेळेवर पूर्ण केले आणि ऑफिसला निघून गेली. ऑफिसमध्ये पोचल्यानंतर आणि तिच्या जागी बसल्यानंतर ती तिच्या कामाकडे वाटचाल करू लागली. तेव्हा तिची नजर आपोआप तिच्या शेजारी असलेल्या नेहाच्या खुर्चीवर गेली. आज तिथे कोणीतरी एक नवीन एम्प्लॉय जॉईन करणार होता आणि कदाचित तो आधीच आला असेल, पण खुशी त्याला पाहू शकली नाही, कारण तो दुसऱ्या बाजूला तोंड करून होता. खुशीला लोकांना भेटणं आवडत नव्हतं, म्हणून तिने तिचे लक्ष तिथून हटवून तिच्या कामावर लक्ष केंद्रित करणं चांगलं मानलं. काम करत असताना मुलाने धरलेला पेन त्याच्या हातातून निसटला आणि खुशीच्या खुर्चीजवळ पडला. तो उचलण्यासाठी मुलगा आणि खुशी एकत्र वाकले आणि त्यांचे डोक्याला डोकं भिडलं आणि दोघेही एकत्र बोलले, सॉरी. पण जेव्हा त्यांची नजर भेटली तेव्हा दोघेही आश्चर्यचकित झाले. ही त्यांची आतापर्यंतची तिसरी भेट होती. खुशीला समोर पाहून मुलाच्या चेहऱ्यावर हास्य आले तर खुशीच्या चेहऱ्यावर राग येऊ लागला. तो मुलगा उठला आणि हसत म्हणाला, हॅलो, मला आपण पुन्हा भेटू इच्छित होतं, पण इतक्या लवकर तुला भेटेन असं मला वाटलं नव्हतं. तुझ्या देवाने तुझी प्रार्थना नाकारली आणि माझी विनंती मान्य केली. खुशी त्याच्याकडे भडकलेल्या नजरेने पाहत होती. ते पाहून तो म्हणाला, तुझा चेहरा असा आहे की मला पाहून तो असा झाला आहे. हे ऐकून खुशीचा राग आणखी वाढला आणि ती रागाने तिच्या कामाकडे वळली. खुर्चीवर बसलेल्या मुलाने खुशीकडे हात पुढे केला आणि हसत म्हणाला, तसे माझं नाव दक्ष आहे आणि तुझे? खुशीने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि त्याच्या बोलण्याला कोणतेही उत्तर न देता ती पुन्हा तिच्या कामात व्यस्त झाली. दक्षने त्याचा हात मागे घेतला आणि म्हणाला, ही एक विचित्रच मुलगी आहे यार. तिच्या नाकावर इतका राग आहे जणू तो तिचा सर्वात जवळचा फ्रेंड आहे. खुशी रागाने म्हणाली, मी एकला आहे.
दक्ष हसला आणि म्हणाला, मी तुला हे ऐकू यावं म्हणूनच म्हटलं. मग खुर्ची तिच्याकडे वळवत तो म्हणाला, काय झालं यार, मला कुठेतरी लवकर पोहोचायचं होतं म्हणून मी तुला एक छोटंसं खोटं सांगितलं आणि तू रागावत आहेस, जणू काही मी गुन्हा केला आहे. एक, त्या दिवसाबद्दल पुन्हा एकदा माफ कर. तू आता ठीक आहेस ना? खुशी, सर्वप्रथम मी तुझी यार नाहीये आणि खोटं ते खोटंच असतं, मग ते लहान असो वा मोठं. दक्ष, तुला पाहून मला माझ्या कडक आणि गर्विष्ठ शिक्षकांची आठवण झाली, जे तुझ्यासारखेच रागात म्हणायचे, दक्ष तू खोटं बोलतोस, तू खूप खोडकर आहेस. मग तो क्षणभर थांबला आणि हसून म्हणाला, पण तू मला खोडकर म्हटलं नाहीस. खुशी त्याच्याकडे पाहते. बोलण्यापेक्षा कामावर लक्ष केंद्रित कर. तुझा पहिला दिवस या ऑफिसमधील शेवटचा दिवस बनवू देऊ नको. असे म्हणत ती पुन्हा तिच्या कामाकडे वळते. दक्ष हसत, बाय the way, तू नेहमीच इतकी रागावतेस? खुशीने पुन्हा त्याच्याकडे रागाने पाहिलं तेव्हा तो म्हणाला, चिल, मी माझे कामच करायला जात आहे. दोघेही आपापल्या कामात व्यस्त झाले. तेवढ्यात एक सहकारी आला आणि म्हणाला, खुशी, सरांनी तुम्हाला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आहे. हे ऐकून खुशी तिथून उठली आणि सरांच्या केबिनकडे निघाली. त्याला जाताना पाहून दक्ष हसला आणि म्हणाला, म्हणजे मॅडमचे नाव खुशी आहे. मग त्याने विचार केला, धन्यवाद यार विकी, मला वाटलं होतं की तू मला इथे अडकवलंस, पण आता असं दिसत आहे की इथे काम करणं इंटरेस्टिंग होणार आहे. संध्याकाळी जेव्हा खुशी घरी जायला निघाली तेव्हा दक्षने हाक मारली, खुशी. खुशी आश्चर्याने मागे वळली तेव्हा दक्ष लगेच म्हणाला, मला माहिती आहे, मला माहिती आहे, तू मला तुझे नाव सांगू इच्छित नव्हतीस, पण दुर्दैवाने मला तुझं नाव कळलं. तसं तुझं नाव खरोखर खुशी आहे का? खुशी, तुला याबद्दल शंका आहे का? दक्ष हसतो आणि म्हणतो, दिवसभर असा कुजलेला चेहरा घेऊन बसणारा माणूस संशयास्पद असतो. खुशी या नावाचा खुशीशी काहीही संबंध नाही. दक्षने हे घाईघाईत म्हटलं, पण आता तो खुशीच्या कडक उत्तराची वाट पाहत होता. तो खुशीच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होता. पण हे ऐकून खुशी जलद पावलांनी ऑफिसमधून बाहेर पडली आणि दक्ष तिच्याकडे पाहतच राहिला. ऑटोमध्ये बसलेला खुशीला दक्षचे शब्द ऐकू येत होते. नाव खुशी आहे आणि त्याच्या खुशीशी काहीही संबंध नाही. खुशीने दुःखाने कानावर हात आणि तिच्या चेहऱ्यावरून अश्रू ओघळले. खुशी बेडवर लेटलेली झोपण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात दक्षचे शब्द पुन्हा तिच्या कानात घुमले. ती अचानक उभी राहिली आणि स्वतः विचार करू लागली. खुशी त्याच्या बोलण्यावर इतकी प्रतिक्रिया का देत आहे? तो काही चुकीचे बोलत नव्हता का? खरं तर खुशीचा माझ्याशी काहीही संबंध नाही, पण आयुष्य काही असो, प्रियजनांसाठी जगावेच लागते. स्वतःला समजावून सांगताना खुशीला कळलंही नाही की ती कधी झोपी गेली. दुसऱ्या दिवशी दक्ष खुशी ऑफिसमध्ये येण्याची वाट पाहत होता.
आदल्या दिवशी खुशी गेल्यावर त्याला जाणवलं की तो खूप बोलला आहे. खुशी येताच दक्ष तिला म्हणाला, हाय खुशी, कशी आहेस? खुशीने त्याच्याकडे पाहिलं आणि पुढे सरकली. मग दक्ष म्हणाला, एक खुशी, मला माफ कर यार, मी काल जे बोललो ते मी बोलायला नको होतं. मला नेहमीच जास्त बोलण्याची सवय आहे, पण माझा हेतू तुला दुखावण्याचा नव्हता. खुशी, मी कोणत्याही बोलण्याने दुखावले जात नाही, नाहीतर असे म्हणावे की तू जे बोलतोस त्याने मला काही फरक पडत नाही. तुझ्या माफीची मला गरज नाही. दक्ष, यार, मला तुझे गोंधळात टाकणारे शब्द समजत नाहीत. फक्त मला सांग, तू माझ्यावर रागावली नाहीस ना? खुशी त्याच्या प्रश्नाचे उत्तर न देता पुढे जाऊ लागली. तेव्हा दक्ष पुढे आला आणि तिचा रस्ता अडवत म्हणाला, यार, तू असे सगळं कसं दुर्लक्ष करू शकतेस? खुशी, माझ्यापासून दूर जा. तू असा शीन का तयार करत आहेस? दक्ष, जोपर्यंत तू माफी स्वीकारत नाहीस तोपर्यंत मी इथून हलणार नाही. खुशी, अरे देवा, तू कसला मुलगा आहेस? तू विनाकारण माझ्या मागे येत आहेस. ठीक आहे, मी तुझी माफी स्वीकारली, आता माझ्या मार्गावरून निघ. असे म्हणत खुशीने त्याला बाजूला ढकललं आणि तिच्या जागी जाऊन बसली. दक्षचे लक्ष कामापेक्षा खुशीवर जास्त होते. तो मनात विचार करू लागला, किती सडू मुलगी आहे ही. एक छोटेसे स्मित करण्याची तिची हिंमत तरी होईल. इतका सुंदर चेहरा, पण हसण्यावर कर आहे असे वाटते. काय यार, मला वाटत होते की इथे काम करणे इंटरेस्टिंग असेल, पण असे दिसते की मलाही या कंटाळवाण्या खुशीचा कंटाळा येईल. हे विचार करत असताना त्याच्या मनात एक कल्पना आली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक खोडकर हास्य उमटलं. संध्याकाळी जेव्हा खुशी ऑफिसमधून निघायला लागली आणि काम अजून संपले नव्हते, तेव्हा दक्षने तिला हाक मारली आणि तिच्यासमोर येऊन उभा राहिला. आता खुशी रागात म्हणाली, आता काय आहे? दक्ष, यार, काल मी तुला जे बोललो ते मला खूप वाईट वाटलं. मी तसा नाहीये. मी नेहमीच आनंदी राहणाऱ्यांपैकी एक आहे आणि मी माझ्या आजूबाजूच्या सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो. खुशी, पण तू मला या गोष्टी का सांगत आहेस? आणि आपण सकाळी बोललो होतो म्हणून कालचा मुद्दा उपस्थित करण्याचा काही अर्थ नाही. दक्ष, नाही यार, मला बरं वाटत नाहीये. मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. जर तू ती स्वीकारलंस तर मला वाटेल की तू मला मनापासून माफ केलं आहेस. दक्ष तिच्याकडे गिफ्ट पुढे करत म्हणाला. खुशी, बघ आता हे खूप झालंय, मला काही गिफ्ट नकोय. दक्ष, याचा अर्थ तू मला मनापासून माफ केलं नाहीस. खुशी, अरे देवा, तू मला का त्रास देत आहेस? तू हे प्रकरण अनावश्यकपणे का लांबवत आहेस? दक्ष तिच्या शैलीत म्हणाला. अरे देवा, तर तू हे गिफ्ट घे आणि प्रकरण इथेच संपव. खुशीने रागाने गिफ्ट हातात घेतलं आणि म्हणाली, ठीक आहे, आता तू आनंदी आहेस? दक्ष, हो नक्कीच. खुशी निघणार असताना दक्ष म्हणाला, अरे थांब, गिफ्ट उघड आणि पहा. खुशी, मी नंतर बघेन.
दक्ष, नाही यार, जर तू ते नंतर उघडलेस तर मला कसे कळेल की तुला गिफ्ट आवडले की नाही? कृपया ते आत्ताच माझ्यासमोर उघड. खुशीने त्याच्यापासून सुटका करून घेतली आणि पटकन गुंडाळलेला बॉक्स उघडला. तिच्या चेहऱ्यावर एक ठोसा लागला आणि तिचे तोंड चमकले. ते पाहून दक्ष जोरात हसायला लागला. ही एक मजेदार गिफ्ट होतं. दक्ष खुशीच्या चेहऱ्यावर हास्य आणू इच्छित होता, म्हणून त्यानेही खुशीशी प्रँक केलं. त्याला असं हसताना पाहून खुशीला राग आला आणि तिने दक्षवर गिफ्ट फेकलं. तिला रागवलेलं पाहून, सॉरी यार, सॉरी. खुशी, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की मला यार यार म्हणू नकोस. तू स्वतःबद्दल काय विचार करतोस? मी काहीच बोलत नाहीये आणि तू मला त्रास देत आहेस. बघा मिस्टर दक्ष, माझ्यापासून दूर राहा. मी तुमच्यासारख्या मुलापासून जितके दूर राहीन तितके चांगले. तिचे बोलणे ऐकून दक्षचे हास्य थांबले आणि तो गंभीर झाला आणि म्हणाला, काय नेहमीच तू म्हणतेस तुझ्यासारखा मुलगा, तुझ्यासारखा मुलगा. मी कसा आहे आणि मी कसा आहे हे न कळता मला जज करण्याचा तुला अधिकार नाही. आणि तू काय म्हणत होतीस, माझ्यापासून दूर राहा, मला तुझ्या जवळ येण्यात रस नाही. कदाचित प्रत्येक गोष्टीवर जास्त प्रतिक्रिया देण्याची तुझी सवय असेल तर एक मिस खुशी, आता तू माझ्यापासून दूर राहा. दोघांनीही जळत्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आपापल्या मंजिलकडे निघाले. खूपच कॉमेडी आणि इंटरेस्टिंग ही स्टोरी आहे, म्हणून या स्टोरीला जुळलेले नवीन व्ह्युअर्स असतील तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा भाग लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद. आपापल्या मंजिलकडे निघाले. खूपच कॉमेडी आणि इंटरेस्टिंग ही स्टोरी आहे, म्हणून या स्टोरीला जुळलेले नवीन व्ह्युअर्स असतील तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा भाग लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.